महाविकास आघाडीत गठबंधन न झाल्यास बहुजन मुक्ती पार्टी स्वबळावर निवडणुका लढविणार आहे. लोकशाही देशात संविधान धोक्यात आले असून संविधानाला बगल देऊन हुकुमशाही पद्धतीने कारभार सुरू आहे. सत्तेसाठी नव्हे तर बहुजन समाजाला न्याय देऊन प्रवाहात आणण्यासाठी संघर्ष सुरू असल्याचे प्रतिपादन बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले यांनी केले आहे.
बहुजन मुक्ती पार्टीची जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना भोसले बोलत होते. यावेळी कामगार नेते रावसाहेब काळे पाटील, भारत मुक्ती मोर्चाचे सुभाष अल्हाट, इम्पाचे डॉक्टर भास्कर रणनवरे, बहुजन क्रांती मोर्चाचे युसुफ शेख, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे जिल्हाध्यक्ष खालिद खान, बेरोजगार मोर्चाचे राहुल पगारे, राष्ट्रीय मूलनिवासी मोर्चाचे नादिर सय्यद, उत्तम पवार, इंजिनियर संजय शिंदे, राजेंद्र आढाव, शिवाजी कानगुडे, राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाचे अजय देठे, उत्तम पवार, कामगार नेते श्रीधर शेलार, पाऊल भिंगारदिवे, राम कराळे, दत्ता वामन, विनोद साळवे, अतुल कणगरे, रणसिंग जाधव, चैतन्य घोरपडे, आशिष खरे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज Ahmednagar शासकीय विश्रामगृहामध्ये बहुजन मुक्ती पार्टी या पार्टीच्या अनुषंगाने आपण या देशामध्ये बहुजन मुक्ती पार्टीने ई व्ही एमच्या विरोधामध्ये दोन हजार तेरा पासून लढा दिलेला आहे आणि त्या पार्टीने लढा दिल्याच्या नंतर या देशामधल्या छोटे छोटे पक्ष असतील, छोटे छोटे संघटना असतील, नवे नवे तर आजपर्यंत सगळ्याच राष्ट्रीय पक्षांनी सुद्धा हा ई व्ही एमच्या विरोधामधला जो मुद्दा आहे तो फक्त फक्त आणि फक्त बहुजन मुक्ती पार्टीने उचलून तो आज सगळ्या देशाचा मुद्दा झालेला आहे. त्यानंतर या बहुजन मुक्ती पार्टीने आता सांगितलं आमच्या मित्रांनी की शिक्षणाचा मुद्दा हा सुद्धा बहुजन मुक्ती पार्टीने त्या दिवशी एकदम प्रखरतेने आम्ही आज तीन लाखाच्या मोर्चाने त्यामध्ये आम्ही बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते माझे सहभागी होते की या देशामध्ये शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, महिलांची सुरक्षेची व्यवस्था असेल, शेतकऱ्यांच्या विषयीचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांना हात घालण्याचा कार्यक्रम हा एकमेव बहुजन मुक्ती पार्टी या देशामध्ये करत असते, ती नेहमीच अग्रेसर असते. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि ग्रामपंचायत असेल, या सर्व माझ्या सगळ्या राजकीय पक्षामध्ये माझी बहुजन मुक्ती पार्टी या सगळ्या विंग्समध्ये सगळ्या तालुक्या, ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा स्तरावर कार्यरत उमेदवार नक्कीच जाहीरपणे आम्ही उभे करणार आहोत. त्याचं कारण हे आहे की या देशामध्ये शंभर टक्के आम्हाला पैसा कमवायचा नाही, दुसरी गोष्ट महत्वाची की यामध्ये आमचं नावलौकिक सुद्धा करायचं नाहीये, परंतु शंभर टक्के हा मुद्दा आहे की या देशामध्ये बेरोजगारांचा विषय असेल, इथला शिक्षणाचा विषय असेल आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून शंभर टक्के आम्ही या देशामध्ये संविधान निर्माण करण्याचा निर्धार ठेवलेला आहे. कारण संविधान जर सगळ्यांचा आपलं सुरक्षित राहिलं तर तुमचे आमचे हक्क अधिकार हे अबाधित राहतील, परंतु संविधानाला जे बगल देऊन जे विचार वेगळा करतात त्यांना आम्ही या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये नक्कीच नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा या पार्टीतर्फे जे मीटिंग आयोजित केलेली आहे, यामध्ये प्रामुख्याने मुद्दा आहे की संविधान संविधानाच्या संदर्भामध्ये मेसराम साहेबांच्या आदेशानुसार या जिल्ह्यामध्ये, MAHARASHTRA मध्ये, राज्यात जे काम चाललेलं आहे या संपूर्ण विंग याचे सर्व पदाधिकाऱ्यांची आज महत्वपूर्ण बैठक आहे. आणि जर आपल्याला शेतकरी कामगार जो महत्वाचा भूमिका आहे, शेतकरी आणि कामगार वाचला तर देश वाचेल. नुसत्या घोषणा करून पोकळ सासवण खाजगीकरण असेल याच्या विरोधात आपण जे लोकप्रतिनिधी निवडून निवडून देतोय त्या लोकप्रतिनिधीला याचं कुठलंही देणं घेणं राहिलेले नाहीये. त्यांच्या संस्था वाचवण्यासाठी ते त्यांच्या या पक्षातून त्या पक्षात जातात. आपल्याला बहुजन मुक्ती पार्टीने जो या ठिकाणी आज पार्टीची मीटिंग आयोजित केलेली आहे या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग आज आयोजित केलेली आहे. यामध्ये जी पार्टी भूमिका देईल, जे वरतून आदेश येईल तो आम्ही लढू. शंभर टक्के मला उमेदवारी दिली, मी शंभर टक्के ती जागा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी ती जागा म्हणजे उमेदवारी मी म्हणजे करण्यास मी इच्छुक आहे. जर आपल्या पार्टीनं मला जर ठरवलं तर मी नक्कीच ती जबाबदारी पार पाडीन.
महापुरुषांना, महानायकांना प्रथम अभिवादन करतो. आज बहुजन मुक्ती पार्टीचं आज नगरमध्ये आम्ही इथं मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी आणि बहुजन मुक्ती पार्टी या जनतेचे प्रश्न कसे सोडवणार आहेत याबद्दल थोडक्यात आम्ही माहिती देतो. बहुजन मुक्ती पार्टी म्हणजे लोकशाही आणि राज्यघटना ही बचावासाठी पार्टी स्थापन झालेली आहे. से जे बहुजन आहेत नव्वद टक्के जनता यांच्या भल्यासाठी ही बहुजन मुक्ती मूर्ती बहुजन मुक्ती पार्टी स्थापन झालेली आहे. यामध्ये सर्व विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, बेरोजगार असतील, युथ असतील, महिला असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, या सर्व जे नव्वद टक्के या देशातले मूलनिवासी बहुजन आहेत यांच्या कल्याणासाठी ही बहुजन मुक्ती पार्टी स्थापन झाली आहे. बहुजन मुक्ती पार्टी स्थापन करण्याचा आमचा उद्देश जो आहे तो उद्देशाप्रती आम्ही या देशामध्ये जी काही प्रतिक्रांती होण्याची चिन्ह दिसत आहेत ती प्रतिक्रांती थांबवून लोकशाही मार्गाने क्रांती करण्यासाठीच आम्ही या मैदानात उतरलेलो आहेत आणि ईव्हीएमचा सगळ्यात मोठा विरोध हा फक्त बहुजन मुक्ती पार्टीने केलेला आहे. शिक्षणाचा खाजगीकरणाचा विरोध हा फक्त बहुजन मुक्ती पार्टीने केलेला आहे. खाजगीकरण जे असेल ते नोकऱ्याचं खाजगीकरण असेल, कंपन्यांचं खाजगीकरण असेल, याच्या विरोधात आम्ही उतरलेलो आहोत. याविषयी आम्ही भारतामध्ये जनजागृती करू इच्छितो आणि सर्वसामान्य जनता आहे ज्यांना खरी माहिती होत नाही, ज्या प्रेस मीडियामधनं, इलेक्ट्रॉनिक मीडियामधनं किंवा पेपरच्या मीडियामधनं खरी माहिती जनतेपर्यंत जात नाही, ती माहिती आम्ही इथं देणार आहोत. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहित नाहीत की ईव्हीएम मशीनचा विरोधात सुप्रीम कोर्टाने दोन निर्णय दिले, आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा तेराला आणि चोवीस एप्रिल दोन हजार सतराला. परंतु हे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिले की ईव्हीएमच्या मुळे free fair and transparent election होणार नाही, पण हे कुठल्याही मीडियाने आजपर्यंत छापलेलं नाही, इलेक्ट्रॉनिक मीडियाने दाखवलेलं नाही. मग अशा प्रकारे जर मीडिया खऱ्या खऱ्या गोष्टीपासून जर समाजाला वंचित करू इच्छित असेल तर आम्ही तो प्रश्न मुद्दा जनतेसमोर मांडला पाहिजे. भारतातले सर्वोच्च न्यायालयाचे सिटिंग जजेस, चार जजेस हे सुद्धा म्हणतात की सर्वोच्च न्यायालय धोक्यात आहे आणि सर्वोच्च न्यायालय धोक्यात आहे म्हणून ते रोडवर येऊन प्रेस कॉन्फरन्स करतात आणि ते प्रेस कॉन्फरन्स करतात, ते म्हणतात की लोकशाही धोक्यात आहे. जर सर्वोच्च न्यायालयाचे चार सिटिंग न्यायमूर्ती जर म्हणत असतील की लोकशाही धोक्यात आहे तर तुम्ही आम्ही कसे म्हणू शकता की लोकशाही सुरक्षित आहे? लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी, या जनतेचं भारताचं स्वातंत्र्य वाचवण्यासाठी आम्ही केवळ तेवढा उद्देश घेऊन मैदानात उतरलेलो आहोत. आपण सर्वांनी या बहुजन मुक्ती पार्टीला साथ सहयोग द्यावी आणि ह्या जो बहुजन मुक्ती पार्टीचा जास्तीत जास्त आपण उमेदवार निवडून आणावेत, जशी वरिष्ठांचे आदेश येतील तसे आम्ही या आपणासमोर सर्व डिक्लेअर करणार आहेत. तुर्तास एवढंच सांगतो की आम्ही जी एम व्ही आहे, जी आमची आघाडी आहे, तिसरी आघाडी, त्यामध्ये आम्ही सध्या समाविष्ट होण्याच्या मार्गावर आहोत. त्यामुळे आम्ही मनुवाद्यांच्या विरोधात फार मोठी लढाई या देशामध्ये, या MAHARASHTRA मध्ये किमान लढणार आहोत आणि मनुवाद्यांना कसल्याही प्रकारे पराभूत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यासाठी आम्ही जीवाची बाजू करू, एवढंच आम्ही आज बहुजन मुक्ती पार्टीच्या या नगरच्या शाखेतर्फे आपणास आश्वासित करतो.
बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून Ahmednagar जिल्ह्याच्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक आपण आज इथं संपन्न केलेली आहे. ही बहुजन मुक्ती पार्टीची मीटिंग, ही सभा ही प्रमुख कार्यकर्त्यांच्या एकत्र आल्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले असतील, त्यांनी कार्यकर्त्याला आदेश दिला आणि आज संपूर्ण जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते इथं आलेले आहेत. बैठकीचा उद्देश आहे का जर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा हे शिवसेना जर याच पक्षाबरोबर आमचं गठबंधन झालं, आमची युती झाली, तर आम्ही वरून जे आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे त्याला फॉलो करू. परंतु जर वरच्या लेवलवरून आदेश आले का तुम्हाला लोकसभा चालवावी लागेल, तर आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या जिल्ह्यातल्या बूथ बांधण्या आमच्या समाधानकारक झालेल्या आहे आणि म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने वरचे आदेश, वरिष्ठांचे आदेश आल्यानंतर पूर्ण ताकदीने आम्ही लोकसभा लढू असं आपल्याला शाश्वत करतो. आणि शिवाजीराव भोसले जिल्हा अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे संघटन उभं राहिलेलं आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.